नांदेड जिल्हा परिषद सदस्य आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज दिनांक तेरा ऑक्टोबर सोमवार दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पार पडला. याबाबतची माहिती उपजिल्हाधिकारी अजय शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अन्वये आरक्षण कार्यक्रम दिल्याप्रमाणे नांदेड जिल्हा परिषदेच्या एकूण पासष्ट निवडणूक विभागाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज पार पाडला. त्यानुसार निवडणूक विभागास आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद नांदेड निवडणूक विभागनिहाय आरक्षणाचा तपशील खालील प्रमाणे आहे. गण क्रमांक वीस वाजेगाव, मागास प्रवर्ग स्त्री. गण क्रमांक एकवीस वाडी बुजुर्ग, सर्वसाधारण स्त्री. गण क्रमांक बावीस लिमगाव, अनुसूचित जाती. गण क्रमांक तेवीस धनेगाव, सर्वसाधारण स्त्री. गण क्रमांक चोवीस बळीरामपूर, अनुसूचित जाती. जिल्हा परिषद नांदेड निवडणूक विभागनिहाय आरक्षणाचा तपशील असा जाहीर करण्यात आला आहे.